मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुका 5 टप्प्यामध्ये होणार आहेत आणि या 5 टप्प्यामध्ये 400 प्लसचा नारा भारतीय जनता पक्षाने जरी दिला असला आणि जे महत्त्वाचे मोठे चॅनल जे भारतीय जनता पक्ष चालवतं त्यांनी जरी हा सर्वे दाखवला असला तरी राज्यामध्ये काही गोष्ट वेगळी आहे. राज्याची स्थिती बघता राज्यामध्ये जवळजवळ 2000पेक्षा जास्त स्थानिक पत्रकारांनी जो सर्वे केला आहे तो सर्वे मात्र भारतीय जनता पक्षाचा झोप उडवणारा सर्वे आहे. फोडाफोडीचं राजकारण आणि भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर आपल्या सोबत घेणे हेच सर्वात महागात पडणार आहे भारतीय जनता पक्षाला. राज्यामध्ये युती झाली आणि या युतीच्या काळामध्ये जे अजित पवारांवरती आरोप केले त्या अजित पवारांना सोबत घेऊन उपमुख्यमंत्रीपद दिलं. त्याचबरोबर छगन भुजबळ असतील, अशोकराव चव्हाण असतील, असे अनेक भावना गवळी असतील, अनेकांच्या ईडी कारवाई टळल्या आणि पक्षामध्ये सामील झाल्यानंतर सरकार चालवत आहेत. मात्र अशा वेळी देशाच्या राजकारणाला विरोधकच नको आणि सर्व काही आपल्याच हातात असले पाहिजेची भावना जी भारतीय जनता पक्षाची आहे त्यापुढे उद्धव ठाकरे खंबीरपणे महाराष्ट्रात लढत आहेत, ते त्यांच्यापुढे झुकत नाहीत. त्याचमुळे अरविंद केजरीवाल यांना काल दिल्लीमध्ये अटक करण्यात आलेली ईडीकडून, तर दुसरीकडे काँग्रेसचे खातेसुद्धा सील करण्यात आलेले. यावरून भारतीय जनता पक्षाचा पराभव हा त्यांना डोळ्यासमोर दिसतोय. जर तुमची ताकद आहे तर तुम्हाला या गोष्टी करायची आवश्यकता नाही. निवडणुकीच्या तोंडावरती ईडी आणि सीबीआयचे जाळे टाकायची आवश्यकता नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.